Sangli Panchsheel Nagar railway gate आजपासून तेवीस तारीखपर्यंत बंद, वाहतुकीमध्ये करण्यात आला बदल, जिल्हाधिकारी यांनी दिले आदेश. तर अत्याधुनिक सांगली माधवनगर पुलाचे काम जलद गतीने सुरू. सांगलीच्या पंचशील नगर जुना बुधगाव रस्ता हा रेल्वे गेट दुरुस्तीसाठी चौदा ते तेवीस डिसेंबर या कालावधीत बंद ठेवण्यात येणार आहे. यासाठी पर्यायी मार्गाने वाहतूक वळवलेली आहे. याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी दिलेले आहे. तर तासगाव माधवनगर कडे जाणारा महत्त्वाचा पुलाचं काम जलद गतीनं सुरू आहे. या ठिकाणी भुयारी मार्गही करण्यात येणार आहे, त्यामुळे नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. रेल्वे मार्गाची दुरुस्ती करायची आहे, त्यामुळे पंचशील नगर रेल्वे गेट दहा दिवसांसाठी बंद राहील. या मार्गावरील वाहतूक अन्य मार्गाने वळवलेली आहे, त्यामुळे तासगावकडून सांगली शहरात येणाऱ्या व जाणाऱ्या वाहनांसाठी मार्ग आता बदलण्यात आलेला आहे. या वाहतूक मार्गामुळे नागरिकांची गैरसोय होणार तर आहेच, मात्र जो रेल्वे ब्रिज तयार होत आहे तो भविष्याचा विचार करून मजबूत होत आहे, त्यामुळे यासाठी थोडा कालावधी लागणार आहे. नागरिकांनी थोडासा त्रास सहन करून प्रशासनाला मदत करावी. तसेच भुयारी मार्गसुद्धा या ब्रिजपासून होत आहे, त्यामुळे भविष्यकाळात नागरिकांना याचा मोठा लाभ मिळणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.